हॅलो, कसे आहेत सगळे? नमस्कार. आणि आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली परवा येताना मम्मी ना की धपाटीचं पीठ म्हणजे थालीपीठाचं पीठ दिलेली आहे. तर आम्ही ॲक्च्युली धपाटे म्हणजे कसं जे पुरी असतात ना, पुरी टाईपमध्ये, तर त्याच्यामध्ये आम्ही नेहमी बनवत असतो. तर माझा आज विचार झाला की पीठ तर दिलेली आहे, म्हणजे हे पीठ आपल्याला मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्वारीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, बेसन पीठ आहे, उडदाचं पीठ आहे, धने वगैरे टाकून ना की ते दळून आणतात. तर अशा पद्धतीने हे पीठ तयार करून दिलेले आहे. तर मग मी विचार केला की आज याचं थालीपीठ करू. थालीपीठ म्हणजे जे थापून वगैरे करतात ना, तर तशा पद्धतीने मी हे थालीपीठ करते. आणि रेसिपी तर बघूच आपण, चला पटकन. आणि ॲक्च्युली ओके, पहिल्यांदा आपण त्याचा खरडा करून घेऊ आणि मग नंतर मी तुम्हाला रेसिपी पूर्ण रेसिपी दाखवते. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ना तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. ॲक्च्युली संध्याकाळ झालेलं आहे, त्यामुळं मग मी म्हणते की पहिला चहा करून पिते. आपली सुरुवात चहाशिवाय अजिबात होत नाही. चहा पिते आणि मग नंतर करते, कारण दोन दिवसाचं ब्लॉगिंग सगळं एडिटिंग ब्लॉगिंगचं एडिटिंग सगळं राहिलेलं होतं, सो मी ते केले. त्यामुळे आजचं आपलं ब्लॉग सकाळपासून काहीच झालेलं नाही. म्हटलं की आता संध्याकाळचं थालीपीठ करणार आहे तर आपण ते शेअर करू. Bye bye. थालीपीठ करण्यासाठी ना की पहिला थोडंसं ह्याची चटणी करून घ्यायला लागते, म्हणजेच त्याला काय म्हणतात ठेचा म्हणेल. आता मी ठेचा म्हणणार नाही आहे, तर हे लसूण, मिरची आणि जिरं मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर ॲक्च्युली मी आता इथं काय करते तर खरडा करून घेते आणि म्हणजे आपल्याला भाकरीबरोबर खरडासुद्धा खाता येईल आणि आता धपाटीला सुद्धा आपल्याला म्हणजे थालीपीठला सुद्धा यूज करता येईल. म्हणून मी विचार करते की चला पटकन खरडा करून घेऊ. आणि कोल्हापूर स्टाईलमध्ये खरडा खरंच खूप भारी लागते. दही, खरडा आणि भाकरी एक नंबर लागते. सो म्हणून विचार केला की खरडा करू आणि तेच आपल्याला थोडंसं बॅटर आपल्याला कणी धपाटेसुद्धा सुद्धा वापरता येते. आणि आपल्याकडे तशीच एक तोंडी लावण्यासाठी चटणी म्हणा किंवा खरडा म्हणा तर तेही आपल्याला यूज होईल. तर काही नाही, फक्त भाजून घ्यायचं आणि भाजून घेतल्यानंतर ना म्हणजे मिरची आणि लसूण आणि जिरे भाजून घ्यायचे आणि थोडंसं मीठ टाकून ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्याचा कलर जाऊ नये म्हणून थोडासा लिंबाचा रस टाकायचा. त्यामुळे एकदम छान खूप दिवसही टिकतात ते आणि आपला खरडा पण एकदम टेस्टी आणि छान होऊन जातं. तोंडाला पाणी सुटलं आत्ताच. चला पटकन करू, म्हणजे आपल्याला थालीपीठसुद्धा गरमागरम खाता येईल.
खरडा किंवा ठेचा, आपण त्याला आता कोणी खरडा म्हणतं, कोणी ठेचा म्हणतं. तर ॲक्च्युली मी ना की अशी आहे की जरी मला भाजी नसलं तरी चालतं आणि फक्त चटणी जरी असेल ना, खरडा किंवा ठेचा, तेही कोल्हापूर स्टाईल, वाव, दही भाकरी आणि ठेचा खरंच खूप छान लागते. चला तर मग इथे मी ॲक्च्युली काय केलेलं आहे, इकडं मी इकडं भाजून घेते, तोपर्यंत इथं पीठ घेतलेलं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला जिरेपूड, धनेपूड, नंतर इथं थोडंसं ओवा टाकायचं आहे, तीळ टाकायचं आहे आणि दही दोन चमचे घ्यायचं आहे. तर दही का मी घेतले, तर जेव्हा आपण धपाटे बनवून तयार होतो ना तर ते ॲज it is मऊ राहतं, तर त्यामुळे हे सगळं जिन्नस मी त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. थोडंसं तिखट घातलेलं आहे, हळद घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि सगळं एकजीव करून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही कोणत्या पद्धतीनं करता तर तेही नक्की सांगा मला. तर ह्याला भाजणीचं पीठ आपण म्हणू शकतो. तर भाजणीच्या पिठामध्येच ह्या गोष्टी, भाजणी म्हणजे का ना कसं मम्मी सगळं तयार करून दळून आणलेली होती, तर त्यामुळे मग म्हटलं की आयतं पीठ आपल्याकडे आहे तर त्याचं करू आपण. जर ह्याच्यामध्ये मेथी वगैरे चिरून घातला तरीही छान लागतं, पालक वगैरे चिरून घातला तरीही चालतं, त्यामुळे तेही धपाटे खरंच खूप छान होतात. तर मग मी विचार केला की चला ॲज it is असंच करू. ॲक्च्युली आमच्याकडे ना की धपाटे म्हणजे जे आपले तिखट पुरी असतात ना, ह्याच पिठाचं करतात. तिखट पुरी खरंच खूप छान लागतं, त्यासोबत कोल्हापुरी ठेचा आणि दही. ॲक्च्युली आमच्या हॉटेल होतं ना सुरुवातीला, तर त्यावेळेला आम्ही तो एक मेनू ठेवलेला होता दही धपाटे. सो अशा पद्धतीने छान मळून घेतले. मळून आपल्याला त्यामध्ये थोडा वेळ तसंच आपण रेस्ट करायला ठेवू आणि मग नंतर आपण धपाटे करायला घेऊ. त्याचे गोळे करून घेतले आणि असं कापडावरती मी थापून घेतली आणि आपल्याला हे दोन्ही साईडनं थोडंसं आपल्याला आता हे भाजून घ्यायचं आहे. झाली आपली छान अशी खमंग थालीपीठ. तर ॲक्च्युली इथे ना की बोटाने असे छोटे छोटे गोल वगैरे करतात, तर मी म्हटलं की चला आपण हे अशा पद्धतीनं करू, तर त्यामुळे थोडंसं जास्तच केलं मी. सो गोल तसंच जरी तुम्ही केला तरीही चालतं. खरंच खूप छान लागते. मला तरी खरंच धपाटे म्हणा, हे थालीपीठ म्हणा, तर असे तिखट मेनू जे असतात ना तर आमच्या घरी खरंच खूप जास्त खातात. गोड थोडंसं कमी होतं पण तिखट खरंच जास्त होतं. सो कमी वेळेत कमी टायमिंगचं म्हणा किंवा आज छोटासाच पार्ट मी ब्लॉग घेऊन आलेला आहे. सो चला आता थांबू इथेच आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा थालीपीठ, त्यामध्ये मेथी घाला, पालक घाला, तर अशाही नवीन पद्धतीने किंवा जसं आपण नवीन काही करायला जाऊ तसं खूप छान छान पद्धतीमध्ये आपल्याला मेनू करता येतात, बनवताही येतात. सो चला थांबते इथंच, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन असे छान व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची सोनाली. Bye bye, take care.